नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Jagtap Classes या यूट्यूब चॅनलवरती. आजपासून आपण या चॅनलवरती एक नवीन व्होकॅब सिरीज स्टार्ट करत आहोत, जी की आपल्याला येणाऱ्या MPSC, UPSC, staff selection किंवा सरळ सेवा भरती या प्रकारचे ज्या काही एक्झाम्स आहेत, ज्यामध्ये इंग्लिश किंवा इंग्रजी व्होकॅब्स विचारले जाते, त्यासाठी युजफुल असणारे हे आहे. तर यामधले बरेचसे व्होकॅब आपल्याला वर्ड पॉवर मेड इझी या बुकमधील मिळतील. चला, स्टार्ट करूया आजचाच lesson. Today we are going to learn vocabulary about different personalities. तर आज आपण व्होकॅबलरी बघणार आहोत की जी वेगवेगळ्या पर्सनॅलिटीशी संबंधित आहे. तर पहिला पार्ट आपण बघणार आहोत पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी, त्यानंतर निगेटिव्ह पर्सनॅलिटीशी संबंधित असलेले शब्द, व्होकॅब आणि तिसरं म्हणजे मिक्स्ड किंवा न्यूट्रल पर्सनॅलिटी यांच्याशी संबंधित व्होकॅब. तर सुरू करूया. पहिला, पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी ट्रेट्स. त्यामध्ये पहिला शब्द किंवा पहिली व्होकॅब जी आहे ती कॉन्फिडंट. कॉन्फिडंट म्हणजे आत्मविश्वासी, आपल्याला माहितीच आहे. म्हणजे स्वतःवर आणि आपल्या क्षमतावर विश्वास असलेला किंवा असलेली व्यक्ती कॉन्फिडंट व्यक्ती असते. सेंटेन्स आपल्याला असं करता येईल, She speaks fluently in English because she is confident. म्हणजे आपण जर कॉन्फिडंट असलो तर आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो किंवा आपण इंग्लिशमध्ये आपण फ्लुएंटली बोलू शकतो, कारण जेव्हा आपण कॉन्फिडंट असतो. ती लोकांसमोर निर्भयपणे बोलते कारण ती आत्मविश्वासी आहे. म्हणजे आपण इंग्रजी बोलू शकतो, पण केव्हा? जर आपण स्वतःवर आपला आत्मविश्वास असेल तरच. दुसरा शब्द आहे काइंड, म्हणजे दयाळू किंवा सहानुभूती आणि प्रेमभावना असलेला. आपण म्हणतो बघा, He is very kind, the king is very kind, म्हणजे तो राजा खूप दयाळू आहे. तसंच सेंटेन्स आहे, Ramesh helps the poor because he is very kind. Ramesh helps the poor because he is kind म्हणजे रमेश गरिबांना मदत करतो कारण तो खूप दयाळू आहे. हा सुद्धा एक पॉझिटिव्ह पर्सनॅलिटीचाच एक पार्ट किंवा ट्रेट म्हणता येईल.
चला, पुढचा शब्द आहे ऑनेस्ट. इथे जरी आपल्याला एचपासून स्टार्ट होणार असलं तरी त्याला ऑनेस्ट न म्हणता ऑनेस्ट असंच त्याचा उच्चार करावा लागतो. ऑनेस्ट म्हणजेच प्रामाणिक, खरे बोलणारा, सत्यप्रिय. आपण शाळेत असतानाच विचार ऐकला असेल बघा, honesty is the best policy, म्हणजे प्रामाणिकपणा हीच बेस्ट पॉलिसी आहे. तसं सेंटेन्स आहे, an honest person never cheats, म्हणजे एक प्रामाणिक व्यक्ती कधीही फसवणूक करत नाही. An honest person never cheats. पुढचा शब्द आहे हार्डवर्किंग. हार्डवर्किंग म्हणजे कष्टाळू, मेहनती आणि सतत प्रयत्न करत असलेला. म्हणजे आता आपल्याला जेव्हा गव्हर्नमेंट जॉब पाहिजे आहे तर त्यासाठी आपण हार्डवर्क करायला पाहिजे. हार्डवर्क मेहनती असलं पाहिजे आणि सतत आपण अभ्यास केला पाहिजे, त्यामध्ये काही गॅप पडू न देता केलं तरच गव्हर्नमेंट जॉब मिळण्याची शक्यता जास्त असते. तर हार्डवर्क म्हणजेच कष्टाळू, म्हणजेच मेहनती आणि सतत प्रयत्न करणारा. त्याचा सेंटेन्समध्ये आपण असा उपयोग करू शकतो, she got the first rank because she is hard working, म्हणजे तिला पहिला नंबर मिळाला कारण ती कष्टाळू आहे. आपणही जर हार्डवर्क केलं तर आपलाही पहिला नंबर येऊ शकतो. चालेल, नेक्स्ट आहे इंटेलिजंट. इंटेलिजंट म्हणजेच बुद्धिमान, चतुर किंवा चांगली समज असलेला. Arya solves math problem quickly because she is intelligent. Arya math problem quickly सोडवते, पटकन सोडवू शकते, चटकन सोडवते, कारण ती बुद्धिमान आहे. पुढचा शब्द आहे ब्रेव. ब्रेव म्हणजे शूर, धाडसी आणि निर्भय. Soldiers are brave and protect the country. सैनिक शूर असतात आणि ते देशाचे रक्षण करतात. आपल्याला माहितीच आहे, आत्ता जे भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध चालू आहे त्यामध्ये आपले शूर सैनिक सीमेवरती आपलं रक्षण करत आहे. चालेल, पुढचा शब्द आहे ऑप्टिमिस्टिक. हा खूप महत्त्वाचा शब्द आहे आणि बऱ्याच वेळेस एक्झाममध्ये विचारला जातो, ऑप्टिमिस्टिक.
ऑप्टिमिस्टिक म्हणजेच आशावादी, म्हणजे चांगले होईल असा विश्वास ठेवणारा, म्हणजेच अडचणीच्या काळातही जो चांगलं होईल याची आशा करतो किंवा नेहमी पॉझिटिव्ह विचार करतो किंवा आशावादी राहतो, त्याला म्हणतात ऑप्टिमिस्टिक. म्हणजेच even in difficult times he remains optimistic, म्हणजेच अडचणीच्या काळातही तो आशावादी राहतो. आपण प्रत्येकाने हा गुण घेतला पाहिजे मित्रांनो. आपण आपल्या किती अडचणी आल्या तरी आपण नेहमी आशावादीच असायला पाहिजे. पुढचा शब्द आहे लॉयल. लॉयल म्हणजेच निष्ठावान, विश्वासू आणि समर्पित. म्हणजे ऑनेस्टीचाच हा एक समानार्थी शब्द म्हणू शकतो आपण, सिनोनिम आहे त्याचा. तसं a dog is always loyal to its owner. कुत्र्याचा हा गुण तर सर्वांनाच माहिती आहे. कुत्रा नेहमी आपल्या पालकाचा निष्ठावान असतो. पुढचा शब्द आहे हंबल. हंबल म्हणजेच गर्व न करणारा, सौम्य वागणारा किंवा पोलाईटही म्हणतो शकतो त्याला, सिनोनिम त्याचा. सेंटेन्स आहे, though he is rich he is very humble. तो श्रीमंत असला तरी तो खूप नम्र आहे. आणि प्रत्येकाने नम्र असायलाच हवं मित्रांनो. उद्या जर आपण गव्हर्नमेंट जॉबला राहून कितीही मोठ्या पोस्टवरती असलो, आपल्याकडे कितीही मोठा पैसा असला तरी आपल्या स्वभावामध्ये एक हंबलनेस असायलाच पाहिजे. जनरस. जनरस म्हणजे उदार, मोठ्या मनाचा दानशूर व्यक्ती. Generous. She donated money to charity because she is generous. म्हणजे तिने संस्थेला दान दिले कारण ती उदार आहे. चालेल मित्रांनो, आजच्या या सिरीजमध्ये आपण फक्त 10 शब्द बघितले. यापैकी आपल्या स्वभावामध्ये तुमच्यापैकी बरेच जण वेगवेगळ्या स्वभावाचे असतो आपण प्रत्येकजण. तर तसेच तुमच्यापैकी असलेला हा कोणता गुण आहे, यापैकी आपण कोणत्या पद्धतीचे आपली पर्सनॅलिटी आहे हे तुम्हाला समजले असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि या पुढचे पुढील शब्द आपण उद्या या चॅनलवरती भेटतील. धन्यवाद.